चिंचवड विधानसभा निवडणुकीचा नारळ या ठिकाणी फुटतोय. आता सगळ्या ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या समेत आमदार अण्णा बनसोडे आहेत. अण्णा, आज प्रचाराचा नारळ फुटतोय, काय सांगाल?
आज महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील त्यांच्या समवेत चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विठ्ठल उर्फ नाना काटे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडण्यात येणार आहे.
नाना, कसा प्रतिसाद आहे? आपण गेले चार पाच दिवस प्रचार करताय, काय कशा पद्धतीने प्रतिसाद?
नक्कीच महाविकास आघाडीच्या माध्यमातून जी उमेद <clears throat> उमेदवारी डिक्लेअर केली, महाविकास आघाडीबरोबर आर पी आय खरात गट आहे, संभाजी ब्रिगेड आहे, सर्व इतर घटक पक्ष आमच्याबरोबर आहे आणि अतिशय उत्साहामध्ये उमेदवारी डिक्लेअर केल्यापासून संपूर्ण चिंचवड मतदारसंघामध्ये आनंदाचं वातावरण आहे, अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आमची सर्व महाविकास आघाडीची टीम, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, संभाजी ब्रिगेड, खरात गट असेल, ही सर्व ताकदीनिशी उतरलेली आहे आणि चांगला प्रतिसाद आहे.
अजित भाऊ, आजपासून प्रचाराला सुरुवात होते. महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे आहेत, कसा प्रतिसाद मिळतोय आणि पुढची व्यूहरचना काय असणार आहे?
एकूणच विधानसभेतलं जर चित्र पाहिलं तर मागच्या काही दिवसापासून निश्चितपणे महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे विजयी होतील अशा प्रकारचं वातावरण या शहरामध्ये आहे आणि आमच्याबरोबर महाविकास आघाडीतले सर्व घटक पक्ष आहेत आणि इतरही सामाजिक संघटना ज्या शहरामध्ये काम करतात त्यांचाही पाठिंबा आम्हाला मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे. त्याच्यामुळे या चिंचवड विधानसभेतला जो मतदार आहे तो आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे यांच्या पाठीशी उभे आहे आणि आम्हाला खात्री आहे की आमचा उमेदवार तीस ते पस्तीस हजार मतांनी निवडून येईल.
माजी आमदार गौतम चाबुकस्वार साहेब, महाविकास आघाडीकडून निवडणूक लढल्या जाते, सगळ्या ताकदीनिशी या ठिकाणी तुम्ही उपस्थित म्हणजे सगळे पदाधिकारी आहेत का?
पदाधिकारी सगळे आहेत आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून नाना काटे यांचा विजय निश्चित झालेला आहे. फक्त आता प्रचाराचे या ठिकाणी नारळ फोडतायत प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील आणि सर्वच पक्ष एकत्रित आणि एकत्रित असून आणि एका मनाने एका जिद्दीने सर्व ताकदीनिशी आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे त्यांना आम्ही निवडून आणणार आहोत.
विजयाची खात्री कितपत आहे?
शंभर टक्के विजयाची खात्री.
प्रचार प्रमुख आपल्यासोबत या ठिकाणी भाऊसाहेब भोरे. भाऊसाहेब, आपण मागची विधानसभा एक लढलेले आहात, आप प्रचार प्रमुख म्हणून आहात, काय वाटतं या विधानसभेबद्दल?
ही निवडणूक अतिशय संवेदनशील आहे. एकीकडं प्रचंड असलेला भ्रष्टाचार, त्या विरुद्ध राष्ट्रवादीचा जो प्रचार आहे तो आमच्या स्वाभिमानाचा प्रचार तो कोणता, तर या शहराचं मेट्रो सिटी म्हणून जो बेस्ट सिटी म्हणून संपूर्ण भारतामध्ये पाच पहिल्या पाच शहरामध्ये आहे, ते केवळ आणि केवळ राष्ट्रवादीच्या माध्यमातून झालेलं आहे. त्या आणि राष्ट्रवादीबरोबर आता वेगळी ताकद आम्हाला मिळालेली आहे, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, संभाजी ब्रिगेड असेल, अनेक घटक पक्ष असतील. त्यामुळं आजपर्यंत जे चाललेलं होतं ते लोकांना गृहीत धरून कधी मतदाराला कधी गृहीत धरायचं नसतं. त्यामुळं आमची लढाई निश्चितपणे विकास विरुद्ध अहंकार आणि भ्रष्टाचार अशीच राहणार आहे.
या निवडणुकीमध्ये फक्त विकास हा मुद्दा असणार आहे की ही दडपशाहीची जी निवडणूक हिच्या मागे लढल्या जात होती?
नाही, आता दडपशाही ही लोक खुल्या मनानं पुढे येऊ लागलेली आहे. संपली दहशत, संपली. त्याचा नेता कोण आहे, शहराचा विकास कोणी केला, त्याचं उत्तर या निवडणुकीत मिळणार आहे.
शहराचा विकास कोणी केला या निवडणुकीत त्याचं उत्तर मिळणार आहे. संपूर्ण महाविकास आघाडी नाना काटे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळे सर, मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.